शॅडो बघितली. त्या तलावमधून निघताना व्हाईट कलरची शॅडो बघितली. तलावमधून निघून तो तो रस्त्यावर आला. तो जो जो रस्ता होता ना, जिथून बाईक घेऊन चालत होतो, मी जात होतो घरी, त्या रस्त्यावर आला आणि माझ्या बाईकच्या मागे येत होती ती शॅडो. धूर झालं घरात खूप.
हां.
आणि तो धूर मम्मी बोलते की बाथरूममधून निघायला लागला. म्हणजे असं एक फॉग कसा येतो, फॉग, तसं एक फॉग सारखा ना धूर बाथरूममधून निघायला.
हं, हं.
झोका होता ना, जो झोक्याच्या समोर एक म्हणजे एक दगड होता मोठा, तिथे बसला आणि बोलायला लागला.
हां. हं.
आणि मी जेवलो वगैरे, एक 15-20 मिनिटानंतर तो पळत आला घरी.
हं. <chuckles>
तो पळत आला घरी.
हां.
हा, घाबरला एकदम. नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे कुणाल
नमस्कार, माझं नाव आहे वर्षा.
आणि आज मी डिस्कस करणार आहे माझ्या फॅमिलीसोबत झालेली एक खरी पॅरानॉर्मल इन्सिडेंट. तर ही गोष्ट आहे 2012ची, जेव्हा मी 11वीत होतो आणि माझे वडील घर शोधत होते. तर माझ्या माझ्या वडिलांनी त्यांच्या मित्राला विचारलं की कुठे स्वस्त घर आहे का, आम्हाला घ्यायचं आहे.
हं, हं.
तर त्यांनी सांगितलं की एक घर आहे, ते आहे आरे कॉलनीमध्ये, स्वस्त आहे आणि जागा मोठी आहे आणि तुझ्या बजेटमध्ये आहे हे.
हं.
तर माझे वडील बोलले ठीक आहे, चल मला दाखव. तर वडील गेले, रूम बघितला, टोकन वगैरे दिलं, त्यांना आवडलं, टोकन वगैरे दिलं, आम्हाला कोणा घेऊन गेले ते आणि डन केलं. तर हा जे घर आहे ना, हे आहे आरे कॉलनीमध्ये पिकनिक पॉईंटच्या बाजूला. ठीक आहे, मी एक्झॅक्टली तुम्हाला लोकेशन नाही सांगणार आहे, कारण तिथे लोक आता पण राहतात आहे. ज्या घराची मी गोष्ट तुम्हाला बोलणार आहे ना, ही जी इन्सिडेंट आहे ना, ही तो घर आता पण आहे तिथे. ठीक आहे, तर मी पूर्ण डिस्क्लोज नाही करणार आहे एक्झॅक्टली तो घर कुठे आहे. तर सगळं झालं आणि आम्ही शिफ्ट झालो. ओके, शिफ्ट झाल्यानंतर सगळं बरं चांगलं नाही चाललेलं, काय त्रास नाही झाला आम्हाला. स्लोली स्लोली काय झालं म्हणजे राहता राहताना तिथे फॅमिलीमध्ये किरकिर सुरू झाली थोडी आणि भांडणं सुरू झाले. म्हणजे मी माझी आईवडील होत होते, त्यांना काही भाऊ बहीण नाही आहे, मी एकटाच होतो. तर थोडे भांडणं सुरू झाली, किरकिर सुरू झाली घरी. आणि एक दिवस काय झालं, मी कोचिंग क्लासला जायचो आणि त्या दिवशी मला थोडा उशीर झाला कोचिंग क्लासमधून घरी यायला. तर I guess 10:30 11 वाजलेले आणि त्या टायमिंगला, त्या काळात 2012त 10-11 आरे कॉलनीमध्ये 10-11 म्हणजे खूप अंधार व्हायचा आणि असं वाटायचं की 2-3 वाजलेत रात्रीचे. आणि पिकनिक त्या घरी, आमच्या घरी त्या घरी जायला एंट्री होती पिकनिक पॉईंटच्या मेन गेटवरून. तिथे दोन गेट आहेत. आता I guess gate changes केले त्या लोकांनी, कारण आता भरपूर त्या लोकांनी आतमध्ये चेंजेस केले, गव्हर्नमेंटने टेक ओव्हर करून सगळं. तो मेन गेट होता ना, तिथे कधी कोण टाळा नाही मारायचा, तो गेट ओपन राहायचा. तर माझ्या वडिलांनी पण मला विचारलं की बाहेर येऊ का तुला घ्यायला? तर मी बोललो नाही, मी येईन, बाईक आहे माझ्याकडे आणि मी येतो आतमध्ये. तर मी बाईक घेतली. अंधेरीला माझा कोचिंग क्लासेस होता. 10:30ला सुटलो मी. I guess 11:30, 11:30च्या आसपास आरे कॉलनीला मध्ये आलो मी आणि क्रॉस केलं, पिकनिक पॉईंटच्या गेटला क्रॉस केला, आतमध्ये आलो आणि पूर्ण अंधार होता. पहिलं तर मी 2 मिनटं थांबलो तिथे गेटच्या इथे. मी बोललो एवढा अंधार आहे, जाऊ कसं? हेडलाईट चालू होती माझी, पण थोडा मला पण असं वाटलं की यार आता म्हणजे पुढे जायचं म्हणजे कसं. पिकनिक पॉईंटला क्रॉस करून थोडा पुढे गेला ना, मग ते गाव लागतो. गावच आहे, गावसारखे म्हणजे घरासारखे गावासारखे आहे सगळे तिथे. तर मी बोललो चल आता आलोय तर काय नाही, जातो पुढे. हेडलाईट चालू केली मी म्हणजे आणि गेलो पुढे. तर तिथे ना आरे त्या पिकनिक पॉईंटच्या मध्ये आताही एक आहे ना तलावसारखं आहे. म्हणजे तिथे आता काय होतो, लास्ट टाइम मी जेव्हा गेलेलो तर तिथे ना बोटिंग होतात. आता तिथे बोटिंग चालू केली आणि चांगल्याने डेव्हलप केलंय सगळं. तर त्या टायमीला तो तलाव आहे ना तो सुकलेला, ठीक आहे. आणि पिकनिक पॉईंटची म्हणजे एवढी तर ते मेंटेन नव्हतं. पिकनिक पॉईंट होतं म्हणजे गार्डन होतं आणि मुलं यायचे खेळायचे, फॅमिलीज यायचे बसायचे तिथे, पण एवढं मेंटेन नव्हता. तर मी गेलो आतमध्ये बाईक घेऊन आणि आम्हाला जायचा रस्ता होता ना तो तलावच्या बाजूनीच होता. त्या गावीत जायचा रस्ता तलावच्या बाजूनीच होता आणि पूर्ण झाड आहे, आंब्याचे झाड आहेत पूर्ण बाजूला. म्हणजे लेफ्ट साईडला पूर्ण आंब्याचे झाड आहे, राईट साईडला तलाव होता तो. आणि पुढे पण गेला ना तर पूर्ण आंब्याचे झाड आहेत. तर मी तिथून बाईक घेऊन गेलो, जात होतो म्हणजे, आणि अचानक मध्ये माझं लक्ष गेलं मागे. साईड मिररमध्ये मी बघितलं मागे काय, म्हणजे असं म्हणजे चालवताना बाईक चालवताना आपण आपलं लक्ष जातो. माझं लक्ष गेलं ना तर मी एक शॅडो बघितली त्या तलावमधून निघताना, व्हाईट कलरची शॅडो बघितली. तलावमधून निघून तो तो रस्त्यावर आला. तो जो जो रस्ता होता ना जिथून बाईक घेऊन चालत होतो मी, जात होतो घरी, त्या रस्त्यावर आला आणि माझ्या बाईकच्या मागे येत होती ती शॅडो.
बाईकच्या मागे तर मी घाबरलो. मला असं वाटलं की कुठला माणूस वगैरे आहे का, कोण माणूस बाहेर निघाला, माझ्या मागे येतोय का. मी घाबरलो आणि मी मागे बघितलं. मागे बघितलं तर कोण नाही. मग मी साईड मिररमध्ये बघितलं, तर साईड मिररमध्ये बघितलं तर कोण नाही. ती शॅडो डिसिपियर झाली, म्हणजे गायब झाली ती.
मग?
तसंच मी घरी गेलो. कोणाला सांगितलं नाही, म्हणजे आई वडिलांना सांगितलं नाही. मी बोललो माझंच काहीतरी एक वहम असेल, काहीतरी बघितलं असेल मी, मे बी रिफ्लेक्शन बघितलं असेल.
ते फर्स्ट टाइम होता ते म्हणजे एक्सपिरियन्स करायचं.
काहीतरी. हा इन्सिडेंट माझ्यासोबत फर्स्ट टाइम झाला तिथे. आणि मी घरी गेलो, जेवलो वगैरे, झोपलो. घर जे होता ना आमचा आरे कॉलनीमध्ये, तो असा होता की लास्टला किचन, लेफ्ट साईडला बाथरूम, किचनच्या बाजूलाच बाथरूम, मग एक छोटा रूम. घराच्या बाहेर जागा खूप चांगली होती आणि राईट साईडला ना घराच्या थोडासा एक छोटासा गार्डन सारखा बनवून दिलेला, म्हणजे होतं त्याच्याच, त्या ज्याने आम्हाला विकला ना त्याचाच होता. तो बोलला की ही पण जागा तुम्ही लोक यूज करू शकतात. तो त्या घराला कनेक्ट होता तो. तर माझ्या वडिलांनी काय केलं की साईडनी पूर्ण जाली बांधली आणि जायला यायला आमच्या दरवाजाच्या इथूनच जागा सोडली. आणि घराच्या थोडाशा मागे राईट साईडला आंब्याचं झाड कनेक्ट होता. आमच्या घरातून पण त्याचे रूट्स दिसायचे, असे घरात पण रूट्स दिसायचे. मला लक्षात आहे, आता पण मला लक्षात आहे. तर सेकंड इन्सिडेंट जे झालं ते माझ्या मम्मीसोबत झालं. एका दिवशी काय झालं, मी माझ्या मावशीच्या घरी राहिलो तिथे आणि माझे वडील काहीतरी कामाने बाहेर गेलेले रात्री, त्यांना उशीर झाला रात्री यायला घरी. तर मम्मी एकटी होती किचनमध्ये. मम्मी बोलते की अचानकमध्ये ना धूर झालं घरात खूप. आणि तो धूर मम्मी बोलते की बाथरूममधून निघायला लागला. म्हणजे असा एक फॉग कसा येतो, फॉग, तसं एक फॉग सारखा ना धूर बाथरूममधून निघायला लागला असं. आणि किचनमध्ये पूर्ण धूर झाला. मम्मी बोलली बाथरूममध्ये काय झालं? तर मम्मीने दरवाजा उघडला ना, तो तो धूर आहे ना बाथरूमच्या विंडोमधून येत होता आतमध्ये. आणि किती वाजलेले माहिती आहे का? एक 11, 11:30 वाजलेले रात्रीचे त्या टायमिंगला. आणि तो दिवस होता अमावस्याचा. तर मम्मीने काय केलं, पटापट माझ्या वडिलांना फोन केला. ठीक आहे, वडिलांना बोलले की अशी अशी आहे. आणि माझे वडील ऑन the way घरी होते, घरी येत होते. ते बोलले की मी येतो 2 मिनिटात, तू काय घरातून बाहेर निघू नको, कधी काय आग वाग लागली असेल, जास्त काय झालं धूर, तर तू घराच्या दरवाजाच्या बाहेर येऊन उभी राहा. कारण पप्पा मम्मीला असे बोलले, कारण त्या जंगलात आहे ना, मी स्वतः बघितलेलं, खूप सारे साप
त्या टायमिंग.
घराच्या आसपासला फिरायचे तिथे त्या टायमिंगला रात्री.
आणि रात्रीचं तर भरपूर. हां.
हा, तर म्हणून पप्पा बोलले की तू जास्त बाहेर जाऊ नको, तू जास्त दूर झाला ना घरात, मे बी कोणी आग लावली असेल गावातल्या, कोणीतरी आग लावली असेल, सिक्युरिटी लावली असेल, काहीतरी केलं असेल तिथे आजूबाजूला, जास्त झालं तर तू फक्त दरवाजाच्या तिथे उभी राहा, त्यापर्यंत मी पोचतो तिथे.
हं.
तर वडील गेले घरी आणि गेले घराच्या आतमध्ये गेले पटापट. बघितलं तो धूर होता, पण तो धूर आहे ना हॉलमध्ये नाही येत होता.
फक्त किचनमध्ये.
हा एक माहित नाही कसं काय झालेलं. वडील बोलले की तो धूर मी बघितलं, ते किचनमध्येच फिरतंय धूर आणि त्या बाथरूममधून निघतोय.
हं.
तर पप्पांनी बघितलं की त्या बाथरूमच्या विंडोमधून येतो. तर पप्पा असे गेले मागे, पूर्ण अंधार होता. फक्त आमची एक ती येलो कलरची बल्ब असते ना, येलो कलरचा बल्ब तो लावलेला बाहेर, घराच्या बाहेर थोडासा उजाड होता.
हं.
पप्पा बोलले असे बघितलं तर असं बघितलं साईडनी, तो धूर आहे ना घराच्या त्या झाड आहे ना, त्या झाडामधून निघत होता धूर.
हां, आंब्याचं झाड होतं ते?
हा, त्या आंब्याच्या झाडामधून धूर म्हणजे ते फॉग सारखं धूर निघून त्या घरात जात होता. म्हणजे स्प्रेड झालेलं थोडा थोडा इथे तिथे, पण त्याचं पूर्ण जाणं म्हणजे आतमध्ये तिथून होतं,
अच्छा.
घरात जायचं म्हणजे.
हं.
तर वडील बोलले यार, वडिलांना समजलं की हाय काहीतरी गडबड आहे हे, म्हणजे कोणी काय आग लावली नाही, झाडामधून कसं काय धूर निघतोय.
हं, हं. हं.
तरी पण ते 2 मिनिटं थांबले तिथे, बघायला लागले की कधी झाडात तर आग नाही लागली आहे, गावातल्या कोणी आग तर नाही लावली आहे. तर वडील बोलले की थांब 2 मिनिटं.
हां.
वडिलांकडे रिक्षा होती, रिक्षा घराच्या बाहेरच लावायचे. ते मम्मीला बोलले की चल जरा आतमध्ये रिक्षामध्ये बस माझ्यासोबत थोडा टाइम. तर ते बोलत बसले, नंतर लक्ष होतं आतमध्ये धूर होतोय. तर थोडा टाइम झाला असं, तर ते बोलतात की ते फॉग सारखं धूर धूर ते जरा कमी झालं, ते आपल्या थोडा थोडा ते कमी होत झाला.
आपल्या आपच. हं.
तर मम्मीला बोलले की चला आता आतमध्ये जाऊया आपण. मग ते जाऊन झोपले. हा सेकंड इन्सिडेंट माझ्या मम्मीसोबत झालेला. थर्ड इन्सिडेंट झालेला माझ्या वडिलांसोबत. असंच काहीतरी कामाला ते बाहेर होते, रात्री उशीर झाला त्यांना यायला, रिक्षा घेऊन ते आतमध्ये यायचे आणि घराच्या समोर लावायचे. तर ते बोलतात की जेव्हा ते आतमध्ये आले, त्याच पॉन्डच्या इथे एक माणूस बसलेला, जिथून मी शॅडो बघितलेला ना पॉन्डमधून निघताना आणि माझ्या मागे येत होता तो शॅडो, त्याच पॉन्डच्या बाजूला एक माणूस बघितलं पप्पाने, व्हाईट कलरचाच कपडा घातलेला त्याने पण.
हां, हां, हां. हां.
आणि जेव्हा पॉन्डच्या इथे गेले, पप्पांना वाटलं की गावातलं कोणतरी असेल, बसला असेल.
हां, बसले असते. हां.
हे पण काहीतरी 12-12:30च्या आसपासचं हे आहे, इन्सिडेंट झालेलं हे.
हं.
वडील बोलले की कोणतरी गावातला असेल, लक्ष दिलं नाही, आपलं लेफ्ट मारलं, लेफ्ट मारलं ना तसंच तो माणूस आवाज द्यायला लागला,
हं.
ए भाऊ, इथे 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 इथे, असं करायला, ए भाऊ इथे, ऐक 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 ऐक.
हां. हां, हां.
तर वडील 2 मिनिटं थांबले, त्याला बघायला लागले. पण थोडा अंधार होता तिथे, तर एवढा क्लिअर नाही दिसत होता, फेस वगैरे क्लिअर नाही दिसत होता, पण कपडे दिसत होते, व्हाईट कलरचे कपडे आणि एक साईडला बसलेला पॉन्डच्या, त्या तलावच्या.
हं.
तर वडील बोलले की बघायला लागले, एवढा रात्री हा माणूस मला काय आवाज देतोय, काय झालंय?
हां.
आणि असं पण नाही ना की रस्ते खूप खूप जास्तच लांब आहे की तो लिफ्ट मागतोय की बाबा मला पुढपर्यंत सोड, मला घरी जायचंय, असं पण नाहीये. म्हणजे आहे एक 2 मिनिटाचा रस्ता आहे.
गावात जायला?
हा, 2 मिनिटाचा रस्ता आहे, मग गावात जायचं पूर्ण.
हं.
अरे हे आहे ना पिकनिक पॉईंट आहे ना बाजूला, तिथे सगळे झुले वगैरे आहेत मुलांचे, ते सगळे.
अच्छा. हां, झोके वगैरे.
हा, झोके वगैरे. आणि राईट थोडासा पुढे घेऊन राईट मारलं की मग ते गाव लागतो. आणि गाव स्टार्टिंग, गावाच्या स्टार्टिंगलाच आमचं घर आहे.
अच्छा. अच्छा.
असं. तर तो बोलायला लागला, पप्पांनी बघितलं त्याला आणि काय रिस्पॉन्ड नाही दिला. पप्पा बोलले की यार म्हणजे काय मागत असेल जास्त नाही असं. असं माझ्या वडिलांच्या डोक्यात आलं की हा पैसाच मागणार मला, अजून काय. कारण तिथे थोडे पिणारे पण होते गावात.
हं.
ठीक आहे, पिणारे पण जास्त दिसायचे. तर असं कोण नवीन माणूस दिसला तर ते हा लोटमलाट, आणि लोटमलाट नाही म्हणजे ते मागायचे की दे एक 20 रुपये दे, 50 रुपये दे, असं मागतात तसे लोक.
हं, ते लुटमलाटचं. हं.
तर पप्पा बोलले हा आता मला त्रास देणार, हा पैसे मागणार आणि मग मला बोलणार पण घेऊन चल आणि घेऊन दे.
हं.
मग पप्पा बोलले चल मी जातो घरी. रिक्षा घेऊन ते आले घरी. तर दुसऱ्या दिवशी तिथेच एक होता माणूस, पप्पांचा ओळखीचा झालेला.
हं.
आतमध्ये कॅन्टीन आहे ना छोटीशी, त्या कॅन्टीनमध्येच काम करायचा.
अच्छा.
तर माझ्या वडिलांचा तो ओळखीचा झाला.
अच्छा.
तर तो बोलला, पप्पा बोलले की अरे यार इथे लोक थांबवतात का रात्री? तो बोलला थांबवतात नाही आणि तुम्ही थांबायचं पण नाही कधी, खास करून त्या तलावच्या इथे थांबायचं नाही, इथे आहे एक शैतान आहे
अच्छा. बापरे!
आणि तो थांबवतो, आणि तू थांबलास आणि बोललास ना त्याच्याशी काय पाहिजे, तर तुला पकडून डायरेक्ट आतमध्ये घेऊन जाणार.
हं, हं. त्या तलावमध्येच?
त्या तलावामध्ये सुकलेला होता पण तो घेऊन जातो आणि मारून टाकतो लोकांना.
हां.
आता तो तलाव भरलेला आहे. मी लास्ट टाइम जेव्हा गेलेलो, I guess me last last year गेलेलो तिथे.
हं.
आपण गेलो, तू पण तर आलेलीस ना, आपल्या मुलाचं होतं ते स्पोर्ट्स.
हं. हां, तेच आहे का पिकनिक पॉइंट ते?
हा तेच तलाव आहे ते. अरे ते पिकनिक पॉईंटच्या बाजूला तलाव आहे बघ, तिथे बोटिंग होत होती, तो तलाव आहे तो.
हां, हां, हां. बोटिंग.
आणि आता तिथे टफ वगैरे बांधलेलं आहे.
आता तर भरपूर, हां, आता भरपूर आहे.
हा आता बोटिंग वगैरे डेव्हलप झाली आहे, आता सिक्युरिटी पण आहे, गव्हर्नमेंटचे लोक पण आहे, पोलीस वगैरे पण आहे आतमध्ये.
आता पोलीस हां, पोलीस पण आहेत. हां. हं.
आता आता काय प्रॉब्लेम नाही. पण त्या काळात आजपासून I guess असेल काहीतरी 12-13 वर्ष झाली त्या टाइमला होता ते.
हं.
त्या टाइमला डेव्हलपमेंट एवढं झालेलं नव्हतं आणि पूर्ण एकदम अंडर असं वाटतं की पूर्ण एरियाच अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
हं.
तर तो बोलला की बरं नाही नाही थांबलास तू, आणि थांबलं पण तर तू बोललाच नाही आणि निघून गेला तिथून लवकरच लवकर, आता तुला तो पकडून घेऊन गेला असता असं.
हं.
हे 3 इन्सिडेंट माझ्या फॅमिलीसोबत झालेली, माझ्यासोबत, माझ्या मम्मीसोबत आणि माझ्या वडिलांसोबत. आणि फोर्थ इन्सिडेंट झालेली माझ्या एका मित्रासोबत.
तो खूप एक्साइट झालेला. म्हणजे मी बोललो ना, मी आरे कॉलनी राहतो, तो एकदम एक्साइट झाला, अरे आरे कॉलनीमध्ये मला पण घेऊन चल ना, दाखव दाखव, एक दिवस मी राहतो तुझ्या इथे, घराच्या इथे.
<chuckles> हां. <chuckles> हां.
हा असं बोलला. मी बोललो यार राहायचं काम करू नको तू, तू म्हणजे छोटासा घर आहे, कुठे राहशील? मी स्वतः एक सिंगल बेडवरती झोपतोय, त्या माझ्या अंगावर झोपशील? बोलला तू नाही, तू तू जा, तू ये, रात्री 8-9 वाजता निघून जा.
हं.
तर तो आला माझ्यासोबत. तो बोलला मी इथे बसतो. मी बोला अंधार आहे, काय करणार? बोलतो नाही मी बसतो, मला फोन पण येणार आहे, तर मी फोनवरती पण लागणार एक 10 मिनिटं, मग तुला येऊन भेटतो. म्हणजे त्याच्या पहिला मी त्याला सगळं फिरवलं तिथे, काश्मीर, छोटा काश्मीर, आतमध्ये घेऊन गेलो.
अच्छा.
तिथं इथे एक तबेला पण आहे खूप मोठा आतमध्ये आहे, तर भरपूर भरपूर आहे तिथे, गार्डन पण आहे मोठा, सगळं त्याला फिरवलं मी त्या टायमाला.
हां, हां. तबेला आहे एक आतमध्ये. हं.
आणि त्याला बोललो अभि जेवून मग आता तुला सोडतो. तिथून बस पण चालू होती, BST ची बस यायची त्या रोडवरती, आता पण बस आहे.
हं. हं.
तर मी बोललो मी जेवून, तू पण ये, जेवून घे, मग तुला मी बाहेर सोडतो, मग मी जातो घरी.
हं.
तर तो बोलला की ठीक आहे, मला एक 15-20 मिनिटं दे, मी जरा फोनवरती बसतो. आणि तो गेला तिथे, झोका होता ना, जो झोक्याच्या समोर एक म्हणजे एक दगड होता मोठा, तिथे बसला आणि बोलायला लागला.
हां. हं.
आणि मी जेवलो वगैरे, एक 15-20 मिनिटानंतर तो पळत आला घरी.
हं. <chuckles>
तो पळत आला घरी.
हां.
हा घाबरला एकदम. तो पळत आला, मी त्याला बोललो काय झालं रे?
हं.
मला वाटलं की कुत्रा उतरा लागले का तुझ्या त्याच्या मागे. मी बोललो काय झालं, कोण मारायला येतो तुला, कोण, काय झालं?
हां, हां.
तो बोलायला लागा तू आतमध्ये चल पहिला, मी तुला सांगतो काय झालं. तो आला आतमध्ये हॉलमध्ये, मम्मी किचनमध्ये होती.
हं.
आणि मग मला बोलायला लागला अरे अरे कुणाल, मी तिथे बसलेलो फोनवरती बोलताना अचानक मध्ये तो झोका झोका घ्यायला लागला.
हं. <chuckles> म्हणजे स्विंग ते आपल्या हां.
हा स्विंग व्हायला लागले तो झोका. बोलतो एक होत होता, मला वाटलं की काय हे वारा वगैरे आहे का.
हां. वाऱ्या वगैरे हां.
तर तो बोलतो की असं मी बघितलं वारा तर नव्हता, आणि 3-4 झोके होते ना एका वेळेला.
हां, हां.
तो बोलतो एक एक करून सगळे झोके घ्यायला लागले तिथे.
हां. हां. <chuckles> मग?
आणि हे खरं आहे वर्षा, म्हणजे असं नाहीये की ते,
हां, हां. नाही ते तुम्ही तुम्ही मला ह्यांनी मला एकदा तिथे दाखवलं पण हे जिथे राहायचे ना, ते रस्ता हां.
अरे ते झोका मी पण हलताना बघितलाय 2-3दा.
तो रस्ता मला दाखवला एकदा, मला घेऊन गेले होते आरेमध्ये. त्यांनी मी त्यांना सांगितलेलं मला आरे कॉलनी बघायची आहे. मी आरे आरे कॉलनी बघितली नाही. मग एकदा आम्ही बाईकनी गेलो होतो, तर त्यांनी मला असं प्रॉपर रूम नाही दाखवला, पण ते दाखवला.
रूम आहे तिथे पण
आहे रूम, पण पिकनिक पॉइंट पर्यंत मला घेऊन गेले होते. मला दाखवलं त्याने.
आता कुठे आतमध्ये घेऊन जाणार. तर तो झोका तो बोलतो ते 3-4 झोके होते, सगळे स्विंग करायला लागले, झोका घ्यायला लागले ते, आणि त्याच्या समोरच होते हे सगळं.
बापरे!
तो बोलतो की काय वारा नाही, काय नाही, विंड नाहीये, काय नाहीये.
काय नाही. हां, हां.
आणि मला पण भीती वाटली. मी बोललो यार आता हा बोलतोय म्हणजे काहीतरी असेल ना, कोण दुसरा माणूस बोलतोय तर मी काय एवढा ट्रस्ट नाही करणार त्याच्यावर.
तुला हां.
पण हा तर माझा मित्र आहे चांगला. तो बोललो
हं.
मला पण भीती वाटली. मी बोललो, माझ्या वडिलांना येऊ दे, त्यांच्या रिक्षामध्ये बसून मग तुला बाहेर सोडतो.
हां.
तर ते आले थोड्या टाईमनंतर, त्याला बसवलं, त्याला सोडलं.
हं.
त्याच्यानंतर तो कधीच बोलला नाही की मला तुझ्या घरी यायचं आहे <laughs> आणि किंवा मला आरे कॉलनीमध्ये पिकनिक पॉईंटमध्ये फिरायचं, तो कधीच बोलला ना त्याच्यानंतर.
कोण येणार मग असं? <chuckles> हं.
आणि हे जे झोका आहे ना, हे मी पण पाहिलेलं.
हं.
म्हणजे जेव्हा पण मी जेवून थोडा एक राऊंड मारायचो ना, तेव्हा तो झोका मला पण दिसायचा स्विंग होताना.
हां.
हां, 2-3 वेळा मी पण पाहिलेलं आहे ते.
हां.
तर हे सगळे इन्सिडेंट मी आतमध्ये आम्ही लोकांनी एन्काउंटर केली. आणि त्याच्यानंतर एक दिवस काय झालं, मी तर गेलेलो कॉलेज, वडील गेलेले रिक्षावर, रिक्षा चालवायचे, रिक्षावर गेले, मम्मी एकटी होती आणि सकाळचा टाइम होता.
हं. हं.
तर एक किन्नर आले बाहेर
हं.
पैसे मागायला. तर मम्मीने त्यांना 10 रुपये दिले. ठीक आहे. तर किन्नरने बोलले की मी जे बोलतोय ना ते ऐका आणि तसंच करा. मम्मी बोलली हां ठीक आहे, सांगा काय झालं. तर तो बोलला की हा घर लवकरच लवकर खाली करा, हा घर लवकरच लवकर खाली करा, आमोशा येणार आहे आता, त्या आमोशाच्या पहिल्याच हा घर खाली करा, नाहीतर तुम्हा लोकांना भरपूर त्रास होणार, एकाचा जीव जाणार आणि इथे जे पहिला पण राहिलेले त्यांचा पण एकाचा जीव गेलेला आहे तसंच, तर तुम्ही पण इथे लवकरच लवकर निघा.
बापरे!
तर मम्मी पण घाबरली. मम्मी बोलली की काय झालं याचं, आम्हाला पण सांगा ना काय आहे या घरात. तर तो बोललाय की बाहेर ये, पहिला बाहेर ये. आणि त्यांना घेऊन गेला थोडा पुढे आणि त्यांना बोललं की या घरात तुमच्या एक माणूस जळून मेलाय किचनमध्ये आणि त्याच्या बायकोनी फाशी घेऊन स्वतःला मारलंय तिथे त्या झाडाला, तर त्यांची आत्मा तिथे असते.
हं.
तर तुम्हाला झालं असेल काही ना काही भास. तर तसं मी डिस्कस केलेलं आपण, ते धूर व्हायचं त्याच माणसाचं होता.
दूर झालं. हां, हां, हां.
तो धूर त्या झाडामधून निघून तो घरात तिथे यायचा जिथे तो मेलेला, आणि त्या झाडावर ती बाई मेलेली, म्हणजे स्वतःला फाशी लावून.
फाशीला.
आणि रात्रीच्या 11च्या नंतर गावातले लोक त्या तिथून नाही यायचे आमच्या घरात, त्या इथून घरात इथून कधी नाही यायचे, ते छोटा रस्ता घेऊन जायचे.
अच्छा. मग ते बाजू-बाजूला घरं होती का एकदम लांब होते घर?
आमचा घर पहिला होता, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर एक चढाण होती, म्हणजे चढाण चढल्यानंतर सगळ्यांचे घरं सुरू व्हायचे.
हां. अच्छा, म्हणजे सगळ्यात आधी
म्हणजे आमचा जो घर होता ना तो हॉन्टेडच एक वेगळाच घर होता तो.
अच्छा.
हा त्रास होता. आणि झाडं होती आमच्या घराच्या आजूबाजूला, जंगल एरिया थोडासा, मग थोडा चढाण चढल्यानंतर मग सगळ्यांचे घरं लागायचे, गाव लागायचा तो.
हां, म्हणजे जंगल एरिया सारखं. हं. गाव लागायचं. अच्छा.
तो किन्नर बोललेले की करा लवकर करा, त्यांनी पाहिलं असेल ना म्हणून तो बोलतोय.
हं.
तर तो बोलला की लवकरच लवकर हा घर खाली करा नाहीतर त्रास होणार आणि इथे असं असं आहे.
हं. अच्छा.
कारण गावातल्या लोकांनी त्या बाईला बघितलेलं झाडावर बसताना. तो बोलला की खूप लोक गावाच्या लोकांनी बघितले आहे, मी पण बघितलंय त्या बाईला त्या झाडावर बसलेलं.
हं. हं. म्हणजे ते किन्नर तिथेच राहणारे असतील ते त्यांना.
हा, ते तिथेच राहतात.
तर हा इन्सिडेंट होता. मग आम्ही लवकर लवकर ते घर सोडलं. आणि मुंबईमध्ये घर घेणं, पैसे कमी आहेत, मुंबईमध्ये घर घेणं it's impossible. म्हणजे आपण चांगलं घर घ्यायला आपल्याला चांगले पैसे पण लागणार. तर माझ्या वडिलांकडे एवढे पैसे नव्हते. तर जिथे पण आम्ही रिझनेबल बघू करत होतो, घर घेत होतो ना, तिथे काय ना काय असे, हा, कमी पैशामध्ये जिथे पण आम्ही घर घेत होतो ना, तिथे काय ना काय असे इन्सिडेंट निघतच होते.
हं. कमी पैशामध्ये. हं.
तर पहिला पण ह्या माझ्या फॅमिलीसोबत झालेलं हा एक इन्सिडेंट होता जिथे आम्ही वाचलो, नाहीतर जीवाला धोका होता आमच्या. अजून पण असे भरपूर किस्से झालेत आमच्या फॅमिलीमध्ये. सगळे आपण एक एक करून डिस्कस करूया. आपण प्रयत्न करूया ज्यांच्यासोबत घडलेलं आहे त्यांना बोलूया आणि त्यांच्याकडूनच ऐकूया. तर त्यांचं बोलणं आणि आमचं बोलणं खूप डिफरंट आहे, डिफरन्स आहे दोघांमध्ये.
हां.
तर आमचे व्हिडिओ आवडतात तर सबस्क्राईब करा, आमच्यासोबत राहा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन आणि आमचे पुढचे पण व्हिडिओज येणार आहेत. तर तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आमच्या चॅनलला. आपण लवकरच भेटू. Thank you.
Thank you so.